विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित ठुणे विभाग शारदा विद्यालय ठुणे येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जी टी खकाल, ज्येष्ठ शिक्षक Shri P T Sase, Shrimati N D Wadile, Shri R L Rathod, सौ A S Ghodvinde, Shri V J Kurkute, Shri K A Darade, Shri K D Karan, ग्रंथपाल सौ आर डी ढमके, प्रयोगशाळा प्रमुख Shri J M Karan, Shri K D Farde काका, श्री मनोज काका भोईर, श्रीमती सूर्यराव मावशी हे उपस्थित होते. ज्ञानज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन महिला शिक्षिकांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती वाडिले व प्रमुख वक्त्या सौ घोडविंदे यांनी सावित्रीबाईंच्या कार्याचा गौरव केला. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री खकाल, ज्येष्ठ शिक्षक श्री सासे सर, श्री राठोड सर यांनी विचार मांडले. विद्यार्थ्यांच्या गीत, काव्य, भाषण, वेशभूषातील विशेष सहभागामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी कुमारी कृतिका वेखंडे व कुमारी जिज्ञासा वेखंडे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
असू दे, मुलीचा जन्म असू दे, समान संधी मिळू दे, कणखर सबळा बनवू दे, आम्हालाच कायदे ठरवू दे, मुलीचा जन्म असू दे, असू दे, असू दे, खर खर जगायला मिळू दे, जोडीदार शोभायला मिळू दे, कुंपण सारी तोडू दे, मुलीचा जन्म असू दे, असू दे, मुलीचा जन्म असू दे, संकट आम्हा झेलू दे, माणूस म्हणून वाढू दे, सार काही आम्हा पेळू दे, मुलीचा जन्म असू दे, असू दे, असू दे, मुलीचा जन्म असू दे, फुलू दे अन फुलवू दे, नवा समाज निर्मू दे, करू दे आम्हा भरू दे, मुलीचा जन्म असू दे, असू दे, असू दे. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री.
नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पाप चढायचा, मुलगी शाळेत गेली तर देव धर्म बुडायचा. फक्त चुल आणि मूळ हे विसरली असती का? फक्त चुल आणि मूळ हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाजा जुलमी पद्धती ती दोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? प्रभाकरा त्या उपकाराची कशी होऊ मी उतराई, जोडे अंगाच्या कातड्याचे शिवले तरी फाटणार नाही. खरी विद्येची देवता आपणा कळाली असती का? खरी विद्येची देवता आपणा कळाली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद.